बाळापुर फागणेत चोरट्यांचा धुमाकूळ. बाळापुरात पाच घरे तर फागणेत दोन घरे चोरट्यांनी फोडले. सोने चांदीसह लाखो रुपये रोकड लंपास. एका महिलेच्या सावधानतेने सोने चांदी रुपये वाचले. धुळे शहरातील मनपा हद्दीत असलेल्या बाळापूर येथे तब्बल पाच घरे चोरट्यांनी फोडले असल्याची माहिती समजते, तर फागणे येथे दोन घरे फोडून चोरट्यांनी लाखो रुपयाचा ऐवज लंपास केला आहे. ज्यात प्रामुख्याने दिलीप लोटन पाटील शेतकरी हे आपल्या गच्चीवर झोपण्यास गेले असता रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात शिरकाव करीत कपाटातील चौदा ग्रॅम सोन्याचे दागिने, इतर सहा ग्रॅम सोन्याचे दागिने असे वीस ग्रॅम सोने व तीस बार चांदी, त्याचबरोबर शेती कामासाठी आलेले उसनवार पैसे एकोणपन्नास हजार रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली असून सदर घटना घडत असताना शेतकरी दिलीप पाटील यांना जाग आली असता त्यांनी बघितले असता त्यांनी चोरट्या चोरट्यांना हटकवत असताना चोरट्यांनी दगडफेक केली. यात दिलीप पाटील यांना छातीला दगड लागला असून चोरटे तेथून पसार झाले. तसेच रमेश शामराव पाटील ड्रायव्हर असून हे बाहेरगावी गेले असता त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरातील आठ ग्रॅमचे टोंगल, पाच ग्रॅमची अंगठी, पाच बार ब्रासलेट, दहा हजार रुपये रोकड असा ऐवज लंपास केला असून फागणे येथील साहेबराव मोहन सूर्यवंशी हे देखील काही कामानिमित्त बाहेरगावी गेले असता त्यांचा मका कापूस विकून आलेला पैसा तसेच सोसायटीमधून कर्ज उचललेला असा दोन लाख रुपये रोकड व चार ते साडेचार तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले असून त्याचबरोबर भानुदास देवराम पाटील यांचे देखील घर बंद असताना चोरट्यांनी कुलूप तोडून घरात शिरकाव करीत घरातील एक लाख पासष्ट हजार रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केले असल्याचे समजते. तर भानुदास देवराम पाटील यांचा मुलगा हा आर्मीत असल्याचे समजते. तर त्याचबरोबर सेवानिवृत्त शिक्षक विश्वास पाटील यांचे घर देखील बंद होते. बाहेरगावी गेले असता त्यांच्या घराचे कडीकोंडा तोडून चोरट्यांनी आत शिरकाव केला, परंतु चोरट्यांच्या हाती काहीच न लागल्याने चोरटे तेथून पसार झाले. यात विश्वास पाटील यांच्या घरात पन्नास हजार रुपये रोकड, सोने चांदी वस्तू अशी रक्कम विश्वास पाटील यांच्या गृहिणी यांनी तांब्याच्या घागरीत सुरक्षित ठेवल्याने ती मिळून आली. पोलीस प्रशासनाने सदर वस्तू त्यांच्याकडे सुपूर्द केले आहे. तर काही ठिकाणी किरकोळ रक्कम नेली असून चोरीचा प्रयत्न झाला. असं एकूण पाच ते सात ठिकाणी चोरट्यांनी डल्ला मारला असून सदर चोरटे हे सीसीटीव्हीत कैद झाले असल्याचे समजते. या ठिकाणी पोलीस प्रशासन, ठसे तज्ज्ञ, श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले होते. तर यावेळेस पोलीस कर्मचारी संदीप शिंदे, सोमनाथ कांबळे, हर्षल धनगर, ठसे तज्ज्ञ A P I Vinod Kharat, P S I Dhananjay More, चालक police head constable Prakash Bhavsar, photographer Prashant Made, police constable Sachin Sonawane, police Patil Balapur Sandeep Wagh, police Patil Phagne Neeta Sandeep Patil आदी पथक घटनास्थळी दाखल झाले होते. तर याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
घर पोहोच पोहोचतोच थोडा मग गाडी बंद किक मारली न पहिली ती.
हा, दोन मोटरसायकल आणि एक मोटरसायकल तीन तीन जण होते. मी त्यांना विटाई आमच्या वरती विटाया पडलेल्या नाही, विटाया मारायची मी त्यांना.
त्यांनी ते दगड कुठे फेकले, उचलले?
त्यांनी साडे उचलून टाकले ते दगड.
जिना कुठून आहे मग?
हा, जिना बाहेर नाही.
हा दादा, रात्री आमच्या घरी म्हणजे अज्ञात चोर आले, सहा जण होते ते बाईकवरती, म्हणजे घरात पूर्ण तोडफोड केलेली. आम्ही रात्री टेरेसवर झोपलेलो होतो, तर खाली आलो तर माझ्यावर वार केले त्यांनी दगडाने. ते म्हणजे एकदम म्हणजे बेधुंदीत मारत होते मला. आणि कृपया एकच विनंती आहे की काहीतरी न्याय भेटावा हीच विनंती. शेतकरी माणूस आहे मी. पन्नास हजार रुपये गेलेले माझ्या, दुसऱ्याच्या झूपचे पैसे गेलेले ते पण झूप देण्यासाठी दुसऱ्याची जमीन करतो मी. बस हीच आहे.
वीस हजार वीस ग्रॅम सोनं, पस्तीस बार चांदी, जो माझ्या पायातले जोडवे सगळं त्यांनी सगळं घरातून त्यांनी डायरेक्ट हात साफ केला, काहीच ठेवलं नाही त्यांनी.
एवढी रक्कम गेलेली
एवढी मागणी आहे आमची, तर त्यांच्याकडनं आम्हाला काहीतरी न्याय भेटावा बा.
आहे. ते चालू आहे काम का बघणं असं.